Good morning, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोस्टली मी तुमच्यासोबत माझं जे मॉर्निंग रुटीन आहे ते शेअर करत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्ही माझा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचा किमती वेळ दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा धन्यवाद. तर माझ्या सकाळची सुरुवात इथं आज साडेपाच वाजल्यापासून झालेली आहे आणि हे जे रुटीन आहे प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. पहा, आता आपल्या मुलांच्या शाळेचा टायमिंग जो आहे ना, बऱ्याच वेळा त्यानुसारही आपलं जे रुटीन आहे ते चेंज होत असतं. तर सुरुवातीपासूनच मला ना लवकर उठण्याची सवय आहे. जवळपास पाच साडेपाच वाजल्यापासूनच मी जागी असते. म्हणजे जसं माझं लग्न झालं तसं मला अगोदर तर मी बरोबर पाचला, कधी कधी साडेचारलाही उठावं लागायचं, कारण तेव्हा रुटीन त्या वेळेनुसार होतं. पण आता थोडंसं लेट म्हणजे साडेपाच किंवा सहापर्यंत माझं रुटीन झालेलं आहे. तर सकाळी उठल्याबरोबर मी आलेले आहे किचनमध्ये. रात्री जी भांडी वगैरे घासून ठेवली होती ती मी सर्व ट्रॉलीमध्ये लावून दिलेले आहेत आणि त्यानंतर किचन काउंटर जो आहे ना तो पूर्ण क्लीन करून घेतला आहे. कधीही स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या अगोदर ना जो आपला किचन काउंटर आहे तो आपण ना पूर्ण क्लीन करून घ्यायला हवा. स्वयंपाकाला सुरुवात करण्याच्या अगोदर थोडासा कपडा वगैरे मी इथं मारून घेतलेला आहे. तर आता राजवीर थोड्याच वेळामध्ये शाळेत जायची तयारी करेल, तर त्याच्यासाठी मी इथं टिफिन तयार करत आहे. आज टिफिनमध्ये मी त्याला इडली सांबार बनवून देणार होते. तर जे इडलीचं बॅटर वगैरे आहे ते मी एक दिवस अगोदरच रात्री तयार करून ठेवलेलं होतं. तर फक्त त्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा आणि मीठ ॲड केलेलं आहे आणि जे इडलीचं स्टँड होतं त्यामध्ये थोडंसं पाणी सोबतच लिंबू टाकून मी ते बॉईल करण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती. आणि त्यातल्या ज्या प्लेट होत्या त्याला मी सर्व प्लेटला ना अशा पद्धतीने ते तेल वगैरे लावून घेतले. आणि त्यानंतर हे सर्व होईपर्यंत आपलं जे इडली स्टँडमध्ये पाणी वगैरे टाकलेलं होतं त्याला उकळीही आलेली होती. तर मग मी ह्या सर्व प्लेटींना त्यामध्ये ठेवल्या आणि थोडं थोडंसं करून ना पळीभर बॅटर जे आहे ते या प्लेटीमध्ये ठेवलेलं आहे. तर बस सर्व प्लेटींमध्ये बॅटर वगैरे भरून झालं. आता झाकण ठेवून मी पंधरा मिनटं सर्व इडल्या ज्या आहेत त्या स्टीम होण्यासाठी ठेवून देणार आहे. जोपर्यंत आपली इडली स्टीम होत आहे ना तोपर्यंत मी सांबार बनवणार आहे. सांबार बनवण्यासाठी डाळ जी होती ती ऑलरेडी माझ्याकडे बॉईल करून ठेवलेली होती. म्हणजे काल रात्री मी वरण भात बनवलेलं, तर तेव्हा डाळ बनवताना थोडीशी मी जास्त बनवली होती, तर त्यातलीच थोडीशी डाळ मी शिल्लक काढून ठेवलेली होती. तर बस इथं आता मी थोडेसे हिरवी मिरची, कोथिंबीर, कांदा, टोमॅटो वगैरे ना बारीक असं कट करून घेतलेलं आहे.
सांबारमध्ये तुम्हाला हव्या त्या भाज्या अजून तुम्ही भोपळा वगैरे इथे ॲड करू शकतात, पण मी साध्या पद्धतीचं जे सांबार आहे ते बनवणार आहे, कारण जास्त भाज्या माझ्याकडे शिल्लकही नव्हत्या. आणि जर मला खूप साऱ्या भाज्यांचा वापर करून सांबार बनवायचं असेल तर त्या सर्व भाज्या मी शक्यतो रात्रीच कट करून ठेवते. फक्त कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर जे आहे ते मी सकाळी कट करते. तर बस कांदा टोमॅटो कट करून झालेला आहे. त्यानंतर इथे एका पातेल्यामध्ये मी थोडंसं तूप आणि थोडंसं तेल असं मिक्स घेतलेलं आहे. त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी केली, हिरवे मिरचीचे तुकडे, थोडीशी कोथिंबीर आणि ठेचून घेतलेला लसूण ॲड केलेला आहे. थोडंसं परतून घेतलं. त्यानंतर कांदा टोमॅटो ॲड केला आणि तो लवकर शिजला जावा म्हणून चवीनुसार मीठही टाकलेलं आहे, हळद पावडर, थोडंसं हिंग टाकलेलं आहे बस. आणि दोन मिनटं हे व्यवस्थित मी परतून घेतले. त्यानंतर इकडे मी जी डाळ ठेवलेली होती रात्री ती मी पाणी टाकून ना थोडीशी ना घोटून घेतलेली आहे, कारण थंडीचे दिवस आहे, फ्रीजमध्ये ठेवलं का ती अजून घट्ट होतं. तर डाळ घोटून झालेली आहे, तोपर्यंत आपला मसालाही छान असा परतला होता. तर त्यामध्ये मी एक चमचा भरणा सांबार मसाला ॲड केलेला आहे आणि बस छान असं परतून घेतलं आहे. मसाला जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलं होतं. जी डाळ घोटून ठेवली होती ती सर्व ॲड केली, मिक्स करून घेतलं आणि वरतून टाकलेली आहे खूप सारी कोथिंबीर. बस आता आपल्याला हे जे सांबार आहे थोडंसं उकळी याला येऊ द्यायची आहे. जोपर्यंत याला उकळी येत आहे ना तोपर्यंत आपल्या ज्या सुरुवातीला इडली बनवायला ठेवली होती ती इडली ही सर्व तयार झालेल्या आहेत. त्यानंतर इथे मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे राजवीरसाठी आणि त्यानंतर मग मी त्याला उठवायला जाते. तो त्याची आंघोळ वगैरे सर्व तयारी करून घेतो. तोपर्यंत मग माझे पुढचे जे थोडीफार काम असतात ना ते मी सर्व करून घेते. म्हणजे त्याच्यासाठी दूध वगैरे बनवणं, त्याचा टिफिन वगैरे सर्व रेडी करणं आणि माझं हे होईपर्यंत त्याचंही तो स्वतः सर्व आवरून घेतो.
राजवीर, राजवीर उठा.
तर एखाद्या दिवशी थोडासा हेवी नाश्ता असतो, म्हणजे एखादा नाश्ता असा असतो ज्याला बनवायला थोडासा वेळ लागतो, काही नाश्ता असा असतो ज्याला बनवायला जास्त वेळ लागत नाही. जसं की पास्ता बनवायचा असेल, पोहे बनवायचे असतील तर दहा पंधरा मिनटामध्ये ते होऊन जातं. पण इडली वगैरे असं काही बनवायचं असेल तर आपल्याला जवळजवळ अर्धा पाऊण तास त्यामध्ये निघून जातो. तर मग कधी कधी ना माझं जे रुटीन आहे ते नाश्ता काय बनवायचं यानुसारही थोडंसं मागे पुढे होऊन जातं. तर बस इडली बनवून तयार झालेल्या होत्या, त्या मी सर्वांना काढून घेतलेल्या आहे आणि बाजूला दूध गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कधी जर त्याला चहा दूध मिक्स प्यायचं असेल तर मग मी चहा आणि दूध असं मिक्सही देते आणि कधी कधी फक्त तो दूधच पिऊन जातो. सोबतच मला सकाळी गरम पाणी प्यायची सवय आहे, तर माझ्यासाठी गरम पाणीही करायला ठेवलं आहे. आणि इथे पाहू शकतात दूध गरम झालेलं होतं, वरणही म्हणजे सांबारही बनवून तयार झालेलं आहे. उकळी आल्यानंतर मग थोडंसं जे सांबार आहे ना ते मी एका डब्यामध्ये काढून घेतले, कारण मला आता त्याचा टिफिन वगैरे भरायचा होता. तर सांबार खूप गरम होतं, तर म्हटलं थोडा वेळ डब्यामध्ये काढून ठेवलं साईडला फॅनच्या हवेखाली, तर ते थोडंसं थंडही होईल. तर तोपर्यंत त्याच्यासाठी मी इथं दूध गरम केलं तर त्याला दूध आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स वगैरे मी रात्री भिजवून ठेवते. तर असा हलका फुलकाच नाश्ता तो सध्याला करून जातो. तर बस तो जोपर्यंत तो त्याचा नाश्ता वगैरे करत आहे तोपर्यंत त्याचा टिफिन इथे मी रेडी करत आहे.
तर इडली वगैरे दिलेलं आहे आणि सांबर जे आहे ना मी ते थोड्या वेळानं आता थंड करायला ठेवला ठेवणार आहे. सोबतच थोडेसे फ्रूट्स देत असते मी नेहमी त्याला, कोणतं तरी एक फ्रूट्स नेहमी देते. तर ॲपल कट केलेले होते, तर ॲपल दिलेले आहेत त्याला टिफिनमध्ये आज. पावणे सातपर्यंत किंवा कधीकधी त्याच्याही अगोदर तो घराच्या बाहेर पडतो, त्याचे पप्पा जातात त्याला सकाळी सोडायला. तर त्यानंतर इथे पाणी गरम झालेलं होतं, तर मग मी गरम पाणी पित आहे. सकाळी सकाळी मी चहा सध्याला पित नाही, मध्यंतरी मी बंदच केलेला होता, पण आता सध्या थंडी खूप वाढलेली आहे, तर सर्व काम आवरल्यानंतर मी चहा वगैरे पिते. आता बऱ्याच ठिकाणी बऱ्याच बायका सकाळी उठल्याबरोबर गरम पाणी पितात, तोंड वगैरे न धुता, पण मला तशी सवय नाही, बिना तोंड धुतल्याचं मला काही खाऊ खायची इच्छा वगैरे होत नाही. साधं पाणीही मी तोंड न धुता पित नाही. तर मग त्यानंतर गरम पाणी वगैरे घेतलं आणि मी आलेले आहे इथं टॅरेसवरती थोडीशी वॉकिंग वगैरे करायला. पावणे सात क पर्यंत मी वरती येते, कधी कधी मला सात वाजतात वरती वॉकिंग करायला येण्यासाठी. तर सकाळी लवकर उठण्याचे खूप सारे फायदे आहेत. जर आपण सकाळी लवकर उठलो तर आपली कामंही लवकर आवरतात आणि आपल्याला स्वतःसाठी भरपूर असा वेळ देता येतो. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला सकाळी लवकर उठायचं असतं, आपण त्यासाठी अलारामही सेट करून ठेवतो, पण काय होतं की आपण जो मोबाईल आहे तो आपल्या डोक्याच्या जवळ ठेवून झोपतो आणि सकाळी जेव्हा अलार्म वाजतो तेव्हा तो पुन्हा बंद करून आपण पाच मिनटं झोपी जातो आणि पाच मिनटाचे दहा मिनटं, दहा पन मिनटाचे पंधरा वीस मिनटं कधी होऊन जातात ते आपल्या लक्षातही येत नाही. जर तुमच्यासोबतही असं होत असेल तर त्यावरती एक ट्रिक अशी आहे की जेव्हा तुम्ही अलार्म सेट करून मोबाईलमध्ये ठेवता तेव्हा मोबाईल जो आहे तो तुमच्यापासून कमीत कमी दोन पावलाच्या चार पावलाच्या अंतरावरती साईडला ठेवून द्या. म्हणजे तो बंद करायचा झाला की तुम्हाला उठूनच त्याच्याजवळ जावं लागेल, अशा पद्धतीने तुम्ही मोबाईल ठेवा. म्हणजे जेव्हा तेव्हा तो वाजेल तेव्हा तो बंद करण्यासाठी तुम्हाला उठावं लागेल आणि एकदा का आपण उठलो की आपली पुढची कामंही आपोआप मग ती सुरळीत होतच जातात. तर मी वॉकिंग करत होते तोपर्यंत माऊ उठलेली होती, तर हेही आलेले होते माऊला घेऊन वॉकिंग करण्यासाठी. तर ही जी वेळ आहे ती आहे साडेसात वाजल्याची वेळ आहे. तिला घेऊन मी आलेले आहे घरी. त्यानंतर मग घरातील माझी कामं आवरण्याची सुरुवात होऊन जाते. पहा, तर बेड वगैरे ठीक करणं, कपडे फोल्ड वगैरे करून ठेवणं, तर या कामापासून माझी सुरुवात होते. माझ्या साईडला माऊ बसलेले आहे, तिच्या ओरडण्याचा तुम्हाला थोडासा आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा.
त्यानंतर घरात झाडू वगैरे मी काढते. आता सुरुवातीला राजवीरच्या शाळेचा टायमिंग दुपारी होता, तर तेव्हा मी उठल्याबरोबर घरात झाडू वगैरे करून घ्यायचे. पण आता त्याचा शाळेचा टायमिंग चेंज झालेला आहे आणि तो शाळेमध्ये गेल्याबरोबर मी लगेच त्याच्या पाठीमागे घरात झाडू वगैरे नाही मारत. तर मग वॉकिंग करून आल्यानंतर मी घरामध्ये झाडून काढते. त्याचबरोबर फरशी वगैरेही मी लगेच पुसून काढते. तर दिवसाआड मी फरशी पुसते, जसं की रविवारी मी पुसलेली होती, सोमवारी पुसली नव्हती, तर आज मंगळवार होता, तर मग मी फरशी वगैरे पुसून घेतली आणि त्यानंतर मग माझे जे आवराआवर आहे ते सर्व मी करून तयारी वगैरे करून घेते. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर जस्ट माझं सकाळचं जे काम असतं ते बऱ्यापैकी आवरलेलं आहे आणि आंघोळ वगैरे पण झाली, मी झालेली आहे रेडी. मी अजून चहा वगैरे नाही बनवला, तर मी आता पटकन जाते किचनमध्ये, चहा वगैरे बनवते, चहा घेते. माऊला पण चहा दूध देते. असं पण तिने थोडाफार नाश्ता केला, म्हणजे इडली वगैरे खाल्लेला आहे आणि <laughs> ओरडत आहे आता, आवाज येत असेल तुम्हाला तिचा. तर चला मग पटकन आता किचनमध्ये जाऊ, चहा वगैरे बनवू. अशी पण आता थंडी खूप आहे, तर चहा प्यायची इच्छा होते, नाहीतर मध्यंतरी मी ना चहा बऱ्यापैकी सोडून दिलेला होता. चहा बनायला ठेवायच्या अगोदर मी एक इडलीचं भांडं लावून दिलेलं होतं. तर चहा वगैरे होईपर्यंत, माझा पिऊन होईपर्यंत ते भांडंही झालेलं होतं. तर त्याच्यातल्या ज्या इडल्या होत्या त्या मी सर्व इथं काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर माऊची तयारी करून घेतलेली आहे. माऊची आंघोळ वगैरे सर्व मी इथं आवरून घेतलेलं आहे, कारण तिलाही शाळेमध्ये जायचं तर तिचीही वेळ होत आलेली होती.
कसं केस मोडत असतात काय करा सगळ्यांना गुड मॉर्निंग करा. Hi, good morning.
तर सर्वांच्या आंघोळी वगैरे आवरल्या, सर्वांची तयारीही झालेली आहे. तर मी इथं आता आमच्यासाठी ना नाश्ता काढत आहे, म्हणजे इडली आणि सांबार वगैरे बनवलं होतं, तर घेतलेलं आहे दोन प्लेटीमध्ये खाण्यासाठी. माऊने थोडंफार खाल्लं होतं मगाशी, चहा दूध वगैरे ती नाही पिली आणि आमच्यासोबतही थोडंफार ती आता नाश्ता वगैरे करेल.
नाश्ता वगैरे झाल्यानंतर त्याची जी भांडी होती ती सर्व मी लगेच जमा करून ठेवते आणि मग मशीनला कपडे वगैरे लगेच लावून दिलेले आहेत. अजून मला माऊचा टिफिन वगैरे भरायचा आहे, तिची थोडीफार तयारी करायची आहे. माऊला टिफिनमध्ये मी दोन इडली आणि थोडंसं सांबर दिलेलं आहे. असं म्हणजे त्यांचं प्रत्येक दिवस ठरलेला असतो की कोणत्या दिवशी त्यांना टिफिनमध्ये काय द्यायचं. तर मंगळवारी शक्यतो इडली, सांबर, उत्तप्पा, मेदूवडा, डोसा असं तिचा टिफिनचा मेनू आहे. तर त्यामुळे मंगळवारी शक्यतो आता आमच्या घरी ना इडली, मेदूवडा, सांबर वगैरे हे असंच बनतं. तर टिफिन वगैरे तयार झाला. त्यानंतर तिच्या बॅगमध्ये एक्स्ट्रा कपडे, पॅन्ट वगैरे, रुमाल एक्स्ट्रा द्यायचे असतात कपडे, तर ते दिलेले आहेत. सोबतच वॉटर बॉटल, टिफिन ठेवलेला आहे आणि तिची तयारी मी इथं करत आहे. सॉक्स वगैरे घालून तिला आता मी रेडी करत आहे. तर तिचे पप्पा तिला आता जाताना सोडतील, म्हणजे त्यांना कधी उशीर वगैरे झाला तर ते सोडतात, कधी लवकर निघून गेले ते तर मग तिला सोडायला मीही जाते. बाय बेटी, बाय बाय. थांबा, पप्पाला येऊ दे, थांब पप्पाला येऊ दे. राजवीर सकाळीच जातो स्कूलमध्ये पावणे सातच्याही अगोदर. माऊ साडेनऊची शाळा असते माऊची, तर माऊ आता गेलेली आहे. साडेनऊला पाच मिनटं कमी आहेत, अजून सात मिनटं कमी आहेत. तर जवळ आहे माऊचे स्कूल, तर तो चार पाच मिनटात पोहोचते ती. तर साडेनऊपर्यंत जवळपास माझं घरातील सर्वच काम आवरतं. आता मशीन झाली की फक्त कपडे वगैरे वाळायला टाकणार आहे आणि स्वयंपाक बाकी आहे माझा. तर आता स्वयंपाकाची तयारी करायची, पण अजून थोडासा वेळ आहे स्वयंपाकाला. लगेच नाही स्वयंपाकाची तयारी करत मी, साडेनऊ ते दहा थोडासा रेस्ट घेते मध्ये, कारण सकाळी साडेपाच वाजल्यापासून उठल्यापासून ना काम म्हणजे चालूच असतं, हात चालूच असतो, अजिबात वेळ भेटत नाही मध्ये आराम करायला, पाच मिनटं बसायला. तर साडेनऊ नंतरच मग मी आहे तो वेळ म्हणजे थोडा वेळ पंधरा वीस मिनटं बसते, मोबाईलमध्ये काही चेक करायचं असेल तर ते करते, नाहीतर मला नंतर ना म्हणजे सकाळी वेळच भेटत नाही काही चेक करायला. आणि साडे अकरा वाजता माऊची शाळा सुटते, तर सव्वा अकराला म्हणजे तिला मला घ्यायला पण जावं लागतं. तर आता आज हे लेट गेले म्हणून ह्यांनी सोडलं तिला. ज्या दिवशी हे लेट होतात ना जायला त्या दिवशी तिला सोडतात. जर हे लवकर साडेआठ पावणे नऊपर्यंत गेले तर मग मला सोडायला जावं लागतं माऊला.
तर हेच आहे आता नाश्त्याचे स्वय जेवणा सॉरी नाश्त्याचे आणि चहाची भांडी वगैरे आहेत, तर ते सर्व मी एकत्रच घासणार आहे. आता स्वयंपाक झाल्यानंतर थोडे आता थोड्या नंतर असं नाही करत, सर्व एकत्रच घासून टाकते. तर बस आता दहा पंधरा मिनटं मी थोडा रेस्ट घेते आणि त्यानंतर मग पुढचं जे काम आहे ना ते करणार आहे. स्वयंपाकामध्ये काय बनवायचं आहे ते या दहा पंधरा मिनटामध्येच मी आता ठरवते. आणि हे जे वेळ आहे त्यामध्येच मी घरातील थोडीफार साफसफाई करून घेते, जसं की टेबल वगैरे असेल, टी व्ही असेल तर वरवर याचीही साफसफाई मी थोडीफार अशी करून घेत असते. आणि हे होईपर्यंत कपड्याची मशीन झालेली होती, तर मग जेवढे कपडे आहेत ते मी सर्व आता इथं वाळायला टाकणार आहे. तर माझं जे मॉर्निंग रुटीन आहे, डेलीचं मॉर्निंग रुटीन, ते अशा पद्धतीचं असतं. ते तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्ही कशा पद्धतीने तुमचं मॉर्निंग रुटीन असतं ते मला कमेंटमध्ये सांगू शकतात. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, माझा हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, तुम्हाला अशा पद्धतीचे रुटीनचे व्हिडिओ पाहण्यासाठी आवडत असतील तर मला कमेंट करून नक्की सांगा. अजून तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायला आवडतात तेही मला तुम्ही कमेंट करून सांगू शकतात. तर झालेले आहेत बऱ्यापैकी माझी कामं. आता मी आलेले आहे जेवण बनवायला. तर हा जो टायमिंग आहे तो आहे सव्वा दहा वाजलेले होते आणि या वेळेतच मी शक्यतो स्वयंपाकाला सुरुवात करते, कारण नंतर वेळ नाही भेटत, भेटला तरी मग तो सा शक्यतो साडेबाराच्या नंतरच मला वेळ भेटतो आणि त्यावेळेत शक्यतो सर्वजण जेवायला येतात, तर मग या वेळेतच मी माझा सर्व स्वयंपाक आवरून घेते. तर मूग भिजवून ठेवलेले होते काल रात्री, त्याला थोडेफार मोड आलेले आहेत. तर मुगाची भाजी बनवणार आहे, त्यासाठी मी इथं कांदा टोमॅटो कट करून घेतलेला आहे. थोडासा लसूण अद्रकही खलबत्त्यामध्ये मी ठेचून घेतलं होतं. आणि मुगाची भाजी मी शक्यतो कुकरमध्ये बनवते, म्हणजे ती लवकर बनवून होईल, किंवा मग सेपरेट मूग असे मी उकडूनही घेते बराच वेळा. तर आता मी डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे. त्यासाठी मी थोडंसं तेल गरम केलं, त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी केली आणि फोडणी तडतडली की जो का सॉरी लसूण आणि अद्रक कुटून ठेवलं होतं तेही ॲड केलं. कट करून घेतलेले कांदा टोमॅटो ॲड केला, थोडासा परतून घेतला. टोमॅटो लवकर शिजला जावा म्हणून मी त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. बेसिक मसाले जे आपण रोज भाजीमध्ये वापरतो ते सर्व बेसिक मसाले, आणि मसाले जळू नये म्हणून थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता कुकरवरती ना झाकण ठेवून मी पाच ते सहा मिनटं हा मसाला जो आहे मीडियम फ्लेमवरती चांगला तेल सुटेपर्यंत ना परतून घेणार आहे. तर आज बाजरीच्या भाकरी बनवलेल्या आहेत पहा मी इकडे. आता सध्याला थंडीचे दिवस आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये बाजरीच्या भाकरी ह्या शरीरासाठी खूप फायदेशीर असतात, कारण बाजरीच्या भाकरी ह्या आपल्या शरीरामध्ये उष्णता निर्माण करतात आणि थंडीच्या दिवसामध्ये असंही आपल्या शरीरासाठी उबदारपणा खूप फायद्याचा असतो. तर भाकरी बनवता बनवताच इकडे मी भाजीचा मसालाही चेक करत होते, तर मसाला बऱ्यापैकी झालेला आहे.
भिजवून ठेवलेले मूग मी त्यामध्ये ॲड केले, मिक्स करून घेतलं आणि दोन तीन चमचे ना भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट करून घेतला होता तो ॲड केला. ऑप्शनल आहे, नाही ॲड केला तरी काही हरकत नाही, पण थोडीशी बाइंडिंग त्याला छान येते. आणि पाणी ॲड केलेलं आहे. थोडासा रस्सा ठेवणार आहे, म्हणजे एकदमच घट्ट नाही ठेवणार भाजी, हलकीशी रस्सा ठेवणार आहे, म्हणजे बाजरीच्या भाकरीसोबत ना रस्सेवाली भाजी खायला छान लागते. तर कोथिंबीर ॲड केली खूप सारी आणि कुकरला झाकण लावून फक्त दोन शिट्ट्या होण्यासाठी कुकर ठेवून देणार आहे. सोबतच मी इकडे भाकरीही बनवून घेत आहे. आमच्या घरामध्ये आम्ही ज्वारीच्या बाजरीच्या सर्व भाकरी बनवतो, चपात्याही मी बऱ्याच वेळा बनवते. तर भाकरी कशा बनवायच्या काय भाकरीची रेसिपी मी खूप वेळा शेअर केलेली आहे, त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये नाही शेअर केली. तरीही कोणाला हवी असेल तर मला कमेंट करा, मी भाकरी कशी बनवायची काय एखाद्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर पहिली भाकरी बनवून झालेली होती, टम्म अशी फुगलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर बाकीच्याही भाकरी मी अशाच पद्धतीने बनवून घेतल्या. तोपर्यंत कुकरच्याही दोन शिट्ट्या झालेल्या होत्या. तर भाजी झाली, भाकरी झाल्या आणि आता वेळ आहे ती म्हणजे भांडी वगैरे घासण्याची. तर सर्व भांडी मी इथं घासून घेतलेले आहेत पहा. त्यानंतर किचन काउंटर वगैरेही मी पूर्ण क्लीन करून घेतलेला आहे.
आणि हे सर्व काम करत असतानाच तुम्हाला इथे मी एक टीप देईल, जर तुम्हालाही तुमच्या घरातील कामं वेळेनुसार आवरत नसेल तर तुम्ही त्याचं थोडंसं टाईम टेबल वगैरे बनवून ठेवा की कोणत्या वेळेमध्ये आपल्याला कोणतं काम किती वेळेमध्ये आवरून घ्यायचं आहे, म्हणजे ते आपलं वेळेत होईल किंवा Non-stop कामं कशी करायची मी या व्हिडिओमधूनही शिकू शकतात. जसं की माझं रुटीन मी तुम्हाला शेअर केलेलं आहे, ज्यामध्ये मी फक्त मध्यंतरी पंधरा वीस मिनटं ब्रेक घेतलेला होता, त्यामध्येही मी कपडे वगैरे वाळायला टाकली, थोडंसं क्लिनिंग वगैरेही केलं आणि बाकीचे जी कामं आहेत ते पूर्ण साडेपाच वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत ना Non-stop अशी सर्व सर्व जी कामं आहेत ना ती केलेली आहेत. तर हे जे रुटीन आहे ते माझं पर्सनल रुटीन आहे, मी कशा पद्धतीने कामं वगैरे आवरते ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. आता बऱ्याच ठिकाणी काही बायकांची लहान मुलं असतात, त्यानुसारही त्यांचं रुटीन बदलतं. लहान मुलं म्हटलं की आपल्याला त्यांना खूप सारा वेळ द्यावा लागतो आणि त्यानंतर ते जेव्हा झोपतील तेव्हा आपल्याला कामं करावी लागतात. मी असं नाही म्हणत की तुम्ही एक सलग कामच करत राहा म्हणजे तुमची कामं आवरतील, पण अशा पद्धतीने थोडंफार रुटीन ठेवलं तर कामंही वेळेत होतात. आणि मेन गोष्ट म्हणजे जर आपण सकाळी लवकर उठलं तर आपली कामं लवकर आवरतात.
तर स्वयंपाक वगैरे बनवून झालेला आहे. माझा टायमिंग अकरा वाजलेले आहेत, अकरा वाजेपर्यंत सर्व काम आवरले. चला अजून पंधरा वीस मिनटं आहेत माऊला घ्यायला जायला. त्यानंतर मग मी माऊला घेऊ घ्यायला जाईल, तिला घेऊन आलं का मग पाच मिनटं आराम करेल. त्यानंतर पुन्हा राजवीरला शाळेमध्ये घ्यायला जाते, त्याची बारा वाजता शाळा सुटते. तर हेच जे आहे ते माझं डेलीचं रुटीन असतं. तर अजून पंधरा वीस मिनटं आहेत, तोपर्यंत ना
बाकीचं जे बारीक सारीक काम असतं आपलं घरातलं सर्व काम जरी आपण आवरलं ना तर बारीक सारीक काही कामं असतात ती आवरायची असतात, तर ते मी वरवरची कामं जी आहेत ना ती करून घेते. त्यानंतर मग माऊला घ्यायला जाते.
तर हा जो कंबीड आहे त्यावरती थोडासा पसारा झालेला होता, तर तो आवरायचा राहिलेला होता, कारण स्वयंपाकाची वेळ झाली, तर मग मी स्वयंपाक अगोदर करून घेतला. माऊच्या खेळण्या आहेत खूप साऱ्या, ती खूप घरभर पसारा करून ठेवते, तर त्या मी भरून ठेवलेल्या आहेत. थोडासा कंबीड वगैरे क्लीन करून घेतलेला आहे. आणि सध्याला थंडीचे दिवस असल्यामुळे फरशी खूप थंड असते, म्हणून मी चटाईही आतरून ठेवलेली आहे, म्हणजे कुणीही बाहेरून आलं की त्यावरती बसेल वगैरे.
तर टायमिंग झालेला आहे माऊची शाळा सुटण्याचा, साडे अकराला पाच दहा मिनटं कमी आहेत. तर मी आता निघालेला आहे माऊला घ्यायला. हम्म, चला चल चल. तर माऊला घेऊन मी आलेले आहे घरी. माऊने स्कूलमध्ये काय बनवलं दाखवते. हा ग्लास बनवलेला आहे, त्याला स्टार लावला, एक रिबीन लावली वरती आणि दोरा पण लावला ना छोटासा लटकून द्यायला. कुठं लटकवायचं माऊ आता हे? कुठं? आणि याच्यावरती ना आमच्या माऊचे नाव पण आहे, Viranya, की नाही माऊ? आणि याच्यासोबत अजून बनवलेले आहे माऊने ही प्लेट. वाव, माऊने एवढं सुंदर बनवलं की नाही. हे अशी आपण लावून देऊ घरामध्ये. हा, कुणी बनवली ती? आमच्या माऊने. माऊ याच्यामध्ये बघती. माऊ कुणी बनवलं बेटी? आता तू बनवलं ना? <laughs> तिथं लावणार तू? हात पुरतं दे इकडे, मी लावते. थांब ना. माऊ लावणार मग हळूच दे, मी लावते. वाव, माऊने काय बनवलं, सुंदर सुंदर प्लेट बनवली माऊने.
माऊला घरी घेऊन आल्यानंतर पाच मिनिटाचा आराम भेटतो. तिची बॅग वगैरे ठेवते आणि तिलाही पाच मिनटं आराम करायला देते. त्यानंतर पावणे बारा वाजले की मग मी पुन्हा राजवीरला शाळेमध्ये घ्यायला निघालेले आहे. घरी आल्यानंतर मग त्यांचे जेवणं वगैरे, जेवणाची भांडी वगैरे घासायचे, तर ह्यामध्ये एक दीड वाजून जातो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मोस्टली मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग साडेपाच ते बारापर्यंतचं जे रुटीन आहे ते शेअर केलेलं आहे. आणि आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओही आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.